याचे विविध मेळावे आपण या आपल्या शाळेमध्ये लहानपणापासूनच त्यांच्याकडं बिंबवण्याचा प्रयत्न करू. यामध्ये कानडे सर आहेत किंवा आपल्या शाळेतून आपल्या गावातले जे चांगले शिक्षक आहेत, ग्रामस्थ आहेत, जे बाहेर चांगल्या विविध पदांवर काम करतात, त्यांचं मार्गदर्शन ठेवू. अशा पद्धतीने आपण करू. आता आजच्या माजी विद्यार्थी संघाच्या अध्यक्षपदी निलेश कानडे यांची जी निवड झाली त्यांचं मी सर्वांच्या वतीने अभिनंदन करतो. त्याचबरोबर उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सारिका भालेराव या आता उत्तमरित्या वकिलीचा व्यवसाय करतायत, त्यांची निवड झाली, त्यांचे अभिनंदन करतो. सचिवपदी शाळेचे मुख्याध्यापक हे पदसिद्ध असल्यामुळं त्यांचे अभिनंदन करतो. आणि खजिनदारपदी सुशील कर्डले यांची निवड झाली, त्यांचे अभिनंदन करतो. त्याचबरोबर सदस्य म्हणून दत्ता थोरात असतील, अक्षय कानडे असतील, बाकीचे पाच सहा जण जे आज हजर आहेत, विकास गोसावी आहेत, हे सगळे, अमित भालेराव आहेत, हे सगळे सदस्य म्हणून या माजी विद्यार्थी संघात
नाव काय
यांनाही सदस्य घ्या आता, यांनाही सदस्य घ्या, माझे विद्यार्थी असतील.
हा हा सरांनी नाव म्हणून मी मग सरांना म्हटलं सर यादी करा आणि एकदा डिक्लेअर करा.
एका इसाकबाई
आणि हे सगळे मिळून आता इथून पुढं जे माजी विद्यार्थी आज इथं आलेले नाही किंवा ज्यांचा बाबा प्रत्येकाशी वेगवेगळ्या रूपाने संपर्क आहे त्या लोकांनी त्यांना प्रवाहात आणून माजी विद्यार्थी संघाची आपण एक सर ना नाममात्र फी ठेवू. जरी शासन म्हणत आहे फ्री मध्ये करा, तर आपण एक पन्नास किंवा शंभर एकावन्न एकशे एक काहीतरी फी ठेवू आणि आपल्या मित्रांची तिथं रजिस्ट्रेशन करून घेऊ. त्या पैशाचा इथं शाळेच्या भौतिक सुख म्हणजे सुख सुविधा देण्यासाठी आपल्याला फायदा होईल आणि बाकीच्या ठिकाण कुठून निधी उपलब्ध होईल त्याची आपण सर्वानुमते ठरवू. इथून पुढं या शाळेचा जसं मॅडमनी सांगितलं, तुम्हाला आठवतंय तंटामुक्तीच्या वेळेस मी जे अहवाल तयार केला, आपल्या गावाला जिल्ह्यात राज्यात दोन नंबरचं बक्षीस भेटलं. त्या पद्धतीने आपल्या माजी विद्यार्थी जसं आता ज्येष्ठ नागरिक संघ आपलं काम करतो, विविध क्षेत्रात त्यांनाही पुरस्कार भेटतायत, कारण राज्यात एक चांगला ज्येष्ठ नागरिक संघ आपल्या गावातून गेलाय. तसा हा शालेय माजी विद्यार्थी संघ सुद्धा कळंबचं नाव उज्ज्वल करील अशा पद्धतीची कामगिरी आपण या टीमच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न करू. त्यामध्ये पल्लू शेठ, कानडे सर या अशा लोकांचा आम्हाला मार्गदर्शन किंवा सहकार्य राहीलच. तरी आपण सर्वजण उपस्थित झालात, आपल्या यांचे सगळ्यांचे मी पुनश्च एकदा आभार मानतो आणि तुम्ही आम्हाला जी काम करण्याची संधी दिली आम्ही आम्ही नक्कीच ती पूर्ण पाडू एवढं आश्वासन देऊन थांबतो. धन्यवाद.
किंवा गावातील विविध संस्थांवर आपण काम केलेलं आहे. आपल्या अनुभवाचा निश्चितच या माजी विद्यार्थी संघाला उपयोग होणार आहे. म्हणून तर आपण सल्लागार या पदावर आपली नियुक्ती या ठिकाणी सर्वानुमते झालेली आहे. नक्कीच आपल्या मार्गदर्शनाचा या माजी विद्यार्थी संघाला उपयोग होणार आहे. आता मी सन्माननीय आदर्श शिक्षक बाळासाहेब कानडे यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी मार्गदर्शन करून आभार मानायचे आहे.
आभारच ना. हा, म्हणजे मला सगळे नावं घेतले त्यांनी दुसरं काही नाही.
आणि मग मी शेवटी वाचन करतो उपस्थित सर्वांचं.
प्राथमिक शाळा कळंब या ठिकाणी माजी विद्यार्थी संघाच्या स्थापनेसाठी आपण सर्वजण वेळेवर उपस्थित झालात. आपणा सगळ्यांचं स्वागत मुख्याध्यापिका सुनंदा भालेराव मॅडम यांनी केलं आहे. आदरणीय या शाळेतून शिकून बाहेर पडले माजी विद्यार्थी, आपणा सगळ्यांना एक गोष्ट ज्ञात करू इच्छितो. आज आहे वंदे मातरम या राष्ट्रगीताचा दीडशेवा वाढदिवस. त्याचबरोबर सात नोव्हेंबर एकोणीसशे सात साली साताऱ्यातील प्रतापसिंह हायस्कूलमध्ये भारतरत्न बाबासाहेब आंबेडकर यांना पहिलीच्या वर्गात प्रवेश दिला गेला, म्हणून तो दिवस संपूर्ण महाराष्ट्र सरकार आज विद्यार्थी दिवस म्हणून पाळला जातो. योगाने बोलण्याच्या गोष्टी अशा आल्या, आभारामध्ये जास्त बोलायचं नसतं, पण या ठिकाणी तुम्ही जे अचानकपणे आलात, आपण सगळी मंडळी गोळा बसलो आहोत, आपण सगळेजण एकमेकाकडे पाहत आहोत, याचाच अर्थ आपण एकमेकाशी संवाद केला, त्यातून मार्ग काढला तर कुठलीही गोष्ट सहजपणे यशस्वी होऊ शकते. आणि म्हणून आज माजी विद्यार्थी संघाची स्थापना का करायची याचे सगळे मुद्दे तुम्ही वाचले. माजी विद्यार्थ्यांची संघाची स्थापना केल्यानंतर मी या ठिकाणी आलो, शिकलो, त्यावेळी माझी अवस्था कशी होती? डॉक्टर तुम्ही आता या ठिकाणी अभ्यास पूर्ण बोललात. आज आपण जे आहोत ते शिक्षणामुळे आहोत. आईवडिलांनी संस्कार दिले, खर्च केला, पण शाळेचे सुद्धा उपकार आपल्या आहेत. शाळेच्या ऋणातून मुक्त होण्याची एक संधी तुम्हाला आम्हाला भेटली आहे. या ठिकाणी आज वीस आहेत, परंतु वीसाचे दोनशे व्हायला वेळ लागणार नाही, कारण प्रत्येकाने आपापल्या परीने या ठिकाणी स्वतःला त्या ठिकाणी काहीतरी योगदान देण्याची संधी मिळणार आहे. शेतकरी श्रम देऊ शकेल, नोकरदार पैसा देऊ शकेल, अनुभवी मंडळी, पदावरची मंडळी त्या ठिकाणी काहीतरी आपल्या अनुभवाचे बोल देऊ शकतील आणि योग्य प्रकारे आपली शाळा विद्यार्थी गुणवत्ता विकास, शालेय भौतिक सुविधा प्राप्ती आणि त्याचबरोबर एक माणूस म्हणून घडण्याची जी भूमिका असते, शिस्त, व्यसनमुक्ती, पर्यावरण संतुलन आणि त्याचबरोबर स्वच्छता अत्यंत महत्वाची. या सगळ्या गोष्टी आपण आपल्या प्रयत्न करूया. आजचे विद्यार्थी उद्याचे आदर्श नागरिक आहेत, यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्न करूया. आणि म्हणून अधिक न बोलता आज माजी विद्यार्थी संघ कळंब जिल्हा परिषद आदर्श प्राथमिक शाळेमध्ये स्थापन झालाय. त्याच्या अध्यक्षपदी निलेश भाऊ रंगनाथ कानडे यांची निवड झाली, उपाध्यक्षपदी सारिकाताईची निवड झाली, खजिनदारपदी सुशील भाऊची निवड झाली, सल्लागार म्हणून प्रल्हाद शेठ कानडे यांची निवड झाली, सल्लागार म्हणून डॉक्टर सुहास कर्णे यांची निवड झाली. आणि तुम्ही सगळेजण गोसावी भाऊ असतील, इसाक सर असतील, अमित भाऊ असतील, आमचे कानडे बंधू असतील, अक्षय भाऊ असतील, या ठिकाणी निलेशजी भालेराव असतील आणि दत्ता थोरात असतील, या सगळ्यांचं अभिनंदन. याचबरोबर हे करताना शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आणि मुख्याध्यापक संतोष सर, तुम्ही सगळी चर्चा केली, काही लोकांनी निमंत्रण केलं, यापूर्वी सभा व्हायला पाहिजे होती, पण काही हरकत नाही. आज जे आलेत ते सगळे मिळून आपण सगळे शिवाजी आणि सगळेच मावळे या भूमिकेतून वागूया. शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप भाऊ, तुम्ही योग्य प्रकारे वाटचाल करत आहे, तुम्हाला साथ त्या ठिकाणी ज्योतिताईची मिळत आहे आणि आपण अशी एकमेकांच्या साथीनं पुढे जात असताना सचिवांना सुद्धा या ठिकाणी आपण सहकार्य करत जाऊया.
शिक्षक अठरा वर्षापर्यंत असतो, त्यानंतर तो माजी गुरुजी किंवा माजी बाई होतात, परंतु त्याची भावना त्या ठिकाणी कायम घेतली असते. संतोष सर सुद्धा या शाळेचे माजी विद्यार्थीच आहेत आणि आज त्या ठिकाणी शिक्षक आहेत. म्हणून आपण सगळ्यांनी मिळून माझा गाव माझी जबाबदारी, तशी माझी शाळा माझी जबाबदारी, शिक्षक विद्यार्थी म्हणून त्या ठिकाणी जबाबदारी पार पडतील. तंटामुक्तीचे अध्यक्ष असलेले या ठिकाणी महेशजी भालेराव सुद्धा आहेत. आपणा सगळ्यांना या ठिकाणी न्याय, कृषी, शिक्षण, आरोग्य, त्याचबरोबर नागरिकत्व आणि व्यवसाय, आपण सगळेजण या भूमीचे लेकरं, या भूमीतील शाळा हे ज्ञान मंदिर फुलण्यासाठी चांगल्या प्रकारे समृद्ध होण्यासाठी प्रयत्न करूया. तुमच्या सगळ्यांची साथ, माझा हात तुमची, माझा हात तुमची साथ, शाळेच्या विकासाला सर्वांची साथ. आपली शाळा नावारूपाला आलेली आहेच. या ठिकाणी अनेकांनी प्रयत्न केले, विविध अंगाने उपयोगी पडले, पण यापुढील काळात सुद्धा आपण मनापासून प्रयत्न करूया आणि आपल्या शाळेचा बौद्धिकदृष्ट्या यावर्षी आणखी एक आनंदाची बाब, महेश भाऊ या ठिकाणी चौथीच्या वर्गाला शिष्यवृत्ती परीक्षा आलेली आहे आणि मला वाटतं संतोष सर तुम्ही चौथीचे वर्ग शिक्षक आहात. जेव्हा तुम्ही माझं उरकत असतं बाकीच्या गोष्टी, संतोष सर साडेआठच्या आत या ठिकाणी शाळेमध्ये असतात आणि पाचवीला शिष्यवृत्ती परीक्षा आहे. खऱ्या अर्थाने पुन्हा एकदा आपल्या शाळेचं नाव लवकरच त्या ठिकाणी मॅडम तुम्हाला त्या ठिकाणी यश मिळणार आहे. संतोष सर जे प्रयत्न करतात त्यांना थोडी मोकळी द्यावं लागणार आहे, कारण म्हणून आपण ग्रामस्थ शिक्षकांच्या जेवढे पाठीशी उभे राहू तेव्हा चांगल्या प्रकारचं काम घडणार आहे. माझ्याकडे आभाराची भूमिका आहे खरं तर. आणि म्हणून आज माजी विद्यार्थी संघाच्या स्थापनेच्या निवडीच्या निमित्तानं उपस्थित झाले सर्व मान्यवरांचं या ठिकाणी मनापासून आभार मानताना लागलं नाही, ती कशी आल्यात मस्तपैकी बसल्यात, त्यांच्याशी सत्कार झाला. खऱ्या अर्थाने ह्या निरागस चेहऱ्यांच्या हस्ते सत्कार होण्याचं भाग्य लाभणं सत्य, खरी ऊर्जा खरी प्रेरणा मिळते. या ठिकाणी नम्रता आहे, वाकावं लागलं मला निलेश भाऊ, म्हणजे याचा अर्थ ही नम्रता आहे. नम्रतेतून तर राष्ट्र मोठं होत असतं. शिस्त त्यासाठी तिला आली, अभ्यास केला तर तुमची आमची सगळ्यांची प्रगती होती. यासाठी आपण सगळे मिळून प्रयत्नशील राहूया. जय हो, मंगल हो. धन्यवाद.
स्थापनेनिमित्त आपण सर्वजण उपस्थित झाला. त्याच्यामध्ये कळंब तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्मान्य श्री महेश नामदेव भालेराव, त्याचप्रमाणे आमच्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संदीप शशिकांत कहडणे, त्याचप्रमाणे सन्मान्य श्री अमित बाबूराव भालेराव, त्याचप्रमाणे प्रल्हाद विठ्ठल कानडे, ज्ञानेश्वर बबन थोरात, त्यानंतर अक्षय नारायण कानडे, सुशील अशोक कहडणे, त्याचप्रमाणे बाळासाहेब ज्ञानेश्वर कानडे, ज्योती कमलेश वरपे, सारिका रघुनाथ भालेराव, अमर नाही आला ना, त्याचप्रमाणे नि निलेश बाळू भालेराव, प्रतीक किसन भालेराव, त्याचप्रमाणे डॉक्टर सुहास किसन कहडणे, सन्माननीय श्री विकास प्रभाकर गोसावी आणि
सुदर्शन.
सुदर्शन कानडे.
सुदर्शन कानडे
आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात. ही कार्यकारिणी आपली सगळ्यांची मिळून तयार झालेली आहे. त्याचप्रमाणे आमचे मित्र पत्रकार इसाकभाई शेख आपणही या ठिकाणी उपस्थित झालात.
हे सगळं.
आपण देखील या शाळेचे माजी विद्यार्थी आहात आणि सदस्य म्हणून आपण सुद्धा या कार्यकारिणीमध्ये असणार आहात.
यांना सदस्य म्हणून घ्या.
आपण सर्व या ठिकाणी पदाधिकारी कार्यकारिणी तर आहेच, परंतु मी ज्यांचं ज्यांचं नामोल्लेख केला ते सर्वजण सदस्य म्हणून या कार्यकारिणीमध्ये असणार आहे. जेवढी अध्यक्षांची जबाबदारी आहे तेवढी सदस्यांची सुद्धा जबाबदारी या ठिकाणी आहे. सरांनी सांगितलं त्याप्रमाणे एकाने दोन, दोन आणि चार, चार आणि आठ असे जोडत जोडत जाऊन आपला हा माजी विद्यार्थी संघ मोठ्यात मोठा होईल आणि जास्तीत जास्त विद्यार्थी या संघाशी जोडले जातील याचा आपण सर्वजण मिळून प्रयत्न करूया. आपण सर्वजण आलात, पुनश्च एकदा सरांनी आपले आभार मानलेलेच आहेत. आमच्या शाळेच्या वतीने आणि व्यवस्थापनच्या वतीने मनपूर्वक धन्यवाद. आणि सर्वांना विनंती आहे की असंच वेळोवेळी शाळेमध्ये येऊन शाळेच्या अडीअडचणी असतील त्या आपण सोडवायच्या आहेत. आता आपण सर्वजण या ठिकाणी बसलेलोच आहोत. माननीय अध्यक्षांच्या परवानगीने आमचं एक पहिली मागणी आपल्याकडे आहे. आपण सर्वांनी प्रयत्न करून ती पूर्णत्वास कशी जाईल यासाठी प्रयत्न करूया. आम्ही अध्यक्षांनी पाठीमागे फोन करून आम्ही कोटेशन काढली, बऱ्याच जणांना म्हटलं, पत्र दिली, पार आमदारांपर्यंत आम्ही पत्र देऊन त्याचं अध्यक्ष मी मगाशी सांगितलं धडपडणारा माणूस असेल तर ते स्वतःहून आम्हाला पाहावं लागत नाही. आणि मग त्यांच्या म्हणण्यानुसार आज मी प्रथमतः असं आपल्यासमोर आणलं की अध्यक्षजी आपल्या सगळ्यांना प्रयत्न करून आपल्याला शाळा आपली डिजिटल करायची आहे डॉक्टर, तर त्यासाठी आपल्याला स्मार्ट बोर्ड प्रत्येक वर्गामध्ये बसवायचा आहे, जेणेकरून आपले जे छोटे छोटे विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा आधुनिक जगाची, आधुनिक युगाची, आज बाहेरच्या देशात काय चाललंय ते शिक्षण सुद्धा शाळेत आपल्याला आणि ते त्यांनी हाताळावं, तो फळा त्यांनी हाताळावं म्हणून त्यासाठी आपल्याला स्मार्ट बोर्ड प्रत्येक वर्गात बसवायचे आहेत. असे सहा बोर्डची आपल्याला सध्या गरज आहे. तर साधारणपणे लाख रुपयाप्रती एक बोर्ड जातो, म्हणजे सहा लाखाची तरतूद आपल्याला माजी विद्यार्थ्यांकडून करायची आहे. करायची आहे म्हणजे ते काही कंपल्सरी नाही, माझं फक्त तुमच्या पुढे हे मांडणं आहे. आपण सगळ्यांनी मिळून हे कुठल्या सामाजिक संस्थेकडून मिळतंय का, किंवा कोणी एखादा गावात दानशूर व्यक्ती आहे का, एखादा काय त्याच्यात खारीचा वाटा असेल तर कोणी देणार आहे का, मग या आपल्या माजी विद्यार्थी संघाचं पहिलं मोठं काम आपल्याला करायची संधी आहे अध्यक्ष आणि उपाध्यक्ष सर्वांना, सर्व कार्यकारिणीला. तर बघा, हा एक विषय पहिल्यांदा मी आपल्या पुढे या ठिकाणी ठेवलेला आहे. चुकून माफ करा जर जास्त बोललो असेल तर. मी मा आमच्या व्यवस्थापनाच्या वतीने हे म्हणणं आपल्यासमोर मांडलं.
धक नाही देऊ.
आपण सर्वजण मिळून यासाठी प्रयत्न करूया आणि आपली शाळा डिजिटल कशी होईल या दृष्टीने प्रयत्न करूया.
मराठी का हिंदी?
सर्वांना विनंती आहे की
ते विचार तुम्ही गेल्यावर
तुम्ही वा बाजू
हो सर या.
हो खजिनदार.
ये ये ना इकडे, काय दाबायला
पदाधिकारी तिकडे जा. आमचा सल्लागार कुठे गेला?
सल्लागार.
बघा.
काय हे दाखव.